मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज ayurveda या चॅनलमध्ये स्वागत करते. तर चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी आयुर्वेदिकची नवनवीन माहिती सांगत आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर चला तर मग आज आपण बघणार आहोत कुळीथ खाण्याचे फायदे. त्यालाच आपण हुलग्याचं माडगं देखील म्हणतो. पूर्वी हे भरपूर प्रमाणात खाण्यात येत होतं, म्हणजे जास्त करून कोणाला ताप आला असेल अचानक रात्रीचं तर रातोरात ताप ह्या हुलग्याच्या माडग्याने बरा होत होता. तर कुळीथ खाल्ल्याने तुमचं हृदय चांगलं राहतं, मधुमेहामध्ये देखील अतिशय उपयुक्त आहे, कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यासाठी देखील मदत करते. त्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण, कार्बोहायड्रेटचं प्रमाण भरपूर असते, त्याच्यामुळे प्रोटीन हे तुमच्या स्नायूंना बळकटी देण्यास मदत करते. याच्यामध्ये लोह देखील भरपूर प्रमाणात असते, त्याच्यामुळे तुमच्या शरीरामधले हिमोग्लोबिनचे प्रमाण देखील वाढते, तुमच्या शरीरामध्ये रक्त वाढण्यास मदत होते. याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट देखील असतात, जे की तुमच्या शरीरामधले अनावश्यक घटक बाहेर काढून टाकण्यास मदत करतात. नियमितपणे जर तुम्ही कुळीथ खात असाल तर तुम्हाला मूतखडा होण्यापासून देखील बचाव करते. कुळीथमध्ये फायबर्सचं प्रमाण भरपूर असतं, जे की तुमच्या वजन मेंटेन ठेवण्यास मदत करते आणि पचनाला देखील हलके आहे, तुमचे पोट देखील भरपूर प्रमाणात साफ होते. कुळीथ हे कफामध्ये, खोकल्यामध्ये, दमामध्ये अतिशय उपयुक्त असं औषधी मानलं जातं. जर कोणाला आमवात असेल तरी देखील तुम्ही कुळीथचं सेवन करू शकता. काविळीमध्ये देखील अतिशय उपयुक्त आहे. जर कोणाला स्प्लिनोमेगॅली जर झाला असेल, स्प्लीनवरती जर सूज आली असेल तर ती सूज उतरवण्यासाठी देखील कुळीथ हे मदत करते. तर कुळीथमध्ये कॅल्शियम देखील भरपूर प्रमाणामध्ये असते, त्याच्यामुळे तुमच्या हाडं देखील बळकट होण्यास मदत होते. लघवीमध्ये जळजळ होणे, लघवीमध्ये अडथळा येणे, तशा अवस्थेत देखील तुम्ही कुळीथचं सेवन करू शकता. तर हे खायचं कसं आहे आपण बघूयात. तर कोणाला याची जर म्हणजे आपण डाळीची भाजी जशी करतो तशी भाजी देखील तुम्ही याची करून खाऊ शकता. रात्री तुम्हाला भिजवून ठेवायचं आहे, दुसऱ्या दिवशी याला थोडासा कांदा लसूण टाकून फ्राय करून देखील तुम्ही याची भाजी बनवून खाऊ शकता. दुसरा याचा उपयोग असा आहे की कोरड्या तव्यामध्ये, लोखंडाच्या कोरड्या तव्यामध्ये किंवा कोरड्या कढईमध्ये ह्याला रोस्ट करायचं आहे, भाजायचं आहे तुम्हाला व्यवस्थित, तेल न टाकताच कोरडंच भाजायचं आहे. भाजून याची पावडर तुम्हाला तयार करायची आहे. पावडर तयार केल्यानंतर त्याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकायचं आहे तुम्हाला आणि त्याच्यामध्ये थोडंसं सुंठ किंवा विलायची, किंवा अनेक तुम्ही ड्रायफ्रूट देखील टाकू शकता किंवा सुंठ आणि विलायची जर टाकलात तरी देखील चालेल. तर अशा पद्धतीने याला शिजवायचं आहे. शिजवून याचं जे पाणी असतं पाण्यासकट तुम्ही खाला पिलं तरी चालेल किंवा तसंच म्हणजे शिजलेलं जे पूर्ण याचं पावडर जी शिजलेली असते ती देखील खाल्ली तरी अतिशय देखील खाऊ शकता न गाळून घेता. तर अशा पद्धतीने याचा वापर केला जातो, अशा पद्धतीने हे खाल्लं जातं. तर नक्कीच थंडीच्या दिवसात तर तुम्ही म्हणजे अवश्य खा. हीटचा त्रास आहे, उष्णता आहे शरीरामध्ये, तर तशा लोकांनी मात्र याला उन्हाळ्यामध्ये खायचं नाहीये, कारण याच्यामध्ये हीटचं प्रमाण भरपूर असते. थंडीच्या दिवसामध्ये, पावसाळ्यामध्ये जर तुम्ही याचं नियमितपणे सेवन केलं तर तुम्हाला जे भरपूर फायदे होतात. तुमच्या शरीरामध्ये गरमी टिकवून ठेवण्यास मदत करते, जास्त थंडी वाजून येत नाही, व्हायरल इन्फेक्शन देखील याच्याने होत नाही, सर्दी कफापासून तुमचा बचाव करते, असे ह्याचे फायदे आहेत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुम्ही याचं सेवन केलं तरी देखील याचे काही साईड इफेक्ट नाही आहेत. फक्त आणि फक्त उष्णता ज्या लोकांना आहे त्यांनी मात्र याचं सेवन थोडंफार कमी प्रमाणामध्ये करायला पाहिजे. तर असे याचे फायदे आपण आज बघितलेले आहेत. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.